eknathshinde सभेला भाषणास उठले आणि जनतेने मात्र तेथून पळच काढला. देवेंद्र फडणवीस यांच्यासुद्धा भाषणाला जनता वैतागली आणि खुर्च्या घेऊनच भाषणाच्या समोरून त्यांच्या समोरून निघाली. त्यामुळे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचा हा व्हायरल झालेला व्हिडिओ आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या ठाणे जिल्ह्यातच त्यांच्या पक्षाची अशी बेअब्रू झालेली आहे. तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांची भाषणं झाली. यामध्ये आपण बघू शकता की समोर भाषण चालू आहे आणि लोक मात्र पळ काढत आहेत. कोणाला भाषणामध्ये रुची दिसत नाही. त्यामुळे भाषण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यासारखे मातबर समोर असले तरी भाषणाला मात्र त्यांनी हजेरी लावायचं टाळलेलं आहे आणि समोर सगळ्या रिकाम्याच खुर्च्या दिसत आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबई येथे काल कोळी भवनाचं उद्घाटन झालं, मात्र समोर कोणीच नसताना यांना भाषण ठोकावं लागलं आणि तेथून थोड्याच वेळात कार्यक्रम आटपून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना जावं लागलं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीआधी जनतेने आपला कौल हा महाविकास आघाडीला देण्याचं ठरवलेलं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शिंदे आणि फडणवीस यांच्या कारभाराला जनता कंटाळली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.